आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न, भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना अभिवादन करून आज त्यांची एकशे शेहेचाळीसवी जयंती आहे. अशा तुम्हा आम्हा सर्वांचे सामाजिक न्यायाचे जनक, आरक्षणाचे जनक, बहुजन उद्धारकर्ते, आधुनिक काळातले महान लोकशाहीवादी राजे छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना त्रिवार असं वंदन करून आज समाज टीव्हीच्या माध्यमातून वाठोरे परिवाराने विजयताई वाठोरे संपादक समाज टीव्ही, मार्गदर्शक विजयराव वाठोरे, आकाश वाठोरे या सर्वांच्या प्रयत्नातून राजर्षी शाहू महाराजांना आदरांजली करण्याचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंती निमित्ताने आपल्या या समाज टीव्हीच्या मंचावर जे मान्यवर आलेत त्या सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. जे वक्ते आहेत त्यांचं स्वागत करतो, जे प्रेक्षक आहेत त्यांचं स्वागत करतो आणि सर्वांना सविनय जय भीम करून आज राजर्षी शाहू महाराज यांच्या जीवनावर माननीय चक्रधर पाटील यांनी आपले विचार व्यक्त करावेत अशी त्यांना मी विनंती करतो.
धन्यवाद सर. मी Chakradhar Patil Devsarkar, राष्ट्रीय किसान मोर्चा प्रदेश कोषाध्यक्ष, महाराष्ट्र, उमरखेड. मला बोलण्याचा आणि तुम्हाला ऐकण्याचा अधिकार ज्या भारतीय संविधानाने दिला त्या राज्यघटनेचे घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, शेतकऱ्यांच्या मिरचीच्या देठालाही हात लावू नका असा सक्त आदेश देणारे बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, नीतीविना गती गेली, नतीविना मतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे अनर्थ अविद्येने केले असा ज्यांनी कयास बांधून स्त्री शिक्षणाचा पहिला पाया रोवला असे फुले दाम्पत्य महात्मा ज्योतिरावजी फुले, सावित्रीमाई फुले, आणि आज ज्यांची आपण जयंती साजरी करत आहोत सव्वीस जून, लोकराजा राजर्षी शाहू महाराज आरक्षणाचे जनक, बहुजन समाजाच्या उत्थानासाठी ज्या ज्या बहुजन महामानवांनी त्याग समर्पण बलिदानातून आपल्याला जे काही मिळवून दिलं त्या सर्व महामानवांना मी राजे छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं विनम्र अभिवादन करतो. साथियो, लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं जो समाज टीव्हीनं कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याबद्दल समाज टीव्हीच्या संचालकांचे, आयोजकांचे मी पहिल्यांदा खूप खूप त्यांना धन्यवाद देतो. आम्हाला सुद्धा त्यामध्ये बोलण्याची संधी दिली, मत मांडण्याची संधी दिली आणि माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा माझे राहिलेले अपूर्ण कार्य पूर्ण करा या बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या शब्दाला आपण जी काही मंडळी आहोत ती सर्व त्या पद्धतीने काम करत आहोत, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. आज लोकराजा राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीच्या जयंतीच्या अनुषंगानं मला एवढंच सांगायचं आहे या ठिकाणी की आरक्षणाचे जनक म्हणून त्यांची जी काही नोंद झालेली आहे इतिहासामध्ये, कोल्हापूर संस्थांमध्ये सगळ्यात पहिले लोकराजा छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन साली आरक्षण दिलं. आणि आरक्षण का आज दोन हजार बावीस चालू आहे, देशाला स्वातंत्र्य मिळून जवळपास पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, तरीही पण त्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये खूप मोठी शोकांतिका आपल्याला पाहावयास मिळते. आता मी ओबीसी कुणबी मराठा समाजातून येतो, परंतु या महाराष्ट्राचा जरी विचार केला आपण, ज्या लोकराजांनी आरक्षणाचे जनक म्हणतो आपण, त्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाला पाहिजे तसं आरक्षण अजून मिळालेलं नाही आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा होत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जसं की तीनशे चाळीसाव्या कलमामध्ये ओबीसी साठी आरक्षण दिलं, S T S C S T साठी आरक्षण दिलं आणि त्या काळी सगळी सुरुवात ही लोकराजा राजर्षी शाहू महाराजांनी केली. आता मुद्दा असा येतो की महाराष्ट्रामध्ये सुद्धा जवळपास अठ्ठावन्न मोर्चे मराठ्याच्या आरक्षणाचे झाले, परंतु त्यांना जे काही प्रस्थापित सरकार होते, सत्ताधारी आणि विरोधी सरकार यांच्या माध्यमातून त्या पद्धतीने टोलवल्या जात आहे, सर्व त्या लोकांची खिल्ली उडवल्या जात आहे आणि आरक्षण संपवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू झालेला आहे. आता अठ्ठावन्न मोर्चे झाले, त्या ठिकाणी आमचे पन्नास बांधव शहीद झाले. शहीद झाले म्हणण्यापेक्षा व्यवस्थेने त्यांचा बळी केला दिला असंही म्हणायला वावगं ठरणार नाही. आणि आज लोक त्या ठिकाणी समान नागरिक कायदा अशा पद्धतीने दिशा वाटचाल चालू आहे.
राजे छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आरक्षणाचे जनक असलेल्या या महाराष्ट्रामध्ये दुसरीकडे आजच्या वर्तमान काळातली जर परिस्थिती बघितली आपण तर आरक्षण सर्व आरक्षण हे खतम करून किंवा आरक्षण समान नागरिक कायद्यामध्ये रूपांतर करण्यासाठी व्यवस्था कामी लागलेली आहे, हे सुद्धा आम्ही बहुजनांनी सर्वप्रथम ध्यानात घेतलं पाहिजे. आणि छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने याचं सुद्धा आपण चिंतन मंथन केलं पाहिजे. आरक्षण हा काय रोजगार हमी योजना नाही, आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्व प्रतिनिधित्वाचा भाग आहे साथियो, आणि सामाजिक प्रतिनिधित्व त्याला दिलेलं आहे. त्यामुळे आरक्षण हे काय भीक नाही, तर तो तुमचा हक्क आहे. शाहू महाराजांनी त्या काळी आरक्षणाच्या बाबतीमध्ये जी काही मंडळी होती, काही लोकांनी त्यांना प्रश्न केला की आरक्षण काय देत आहे, आरक्षण कशासाठी पाहिजे, तर त्या विशिष्ट मनुवादी मंडळींना शाहू महाराजांनी एका घोड्याच्या तबेलामध्ये घेऊन गेले आणि त्या ठिकाणी जे चणे त्या घोड्याच्या समोर ठेवलेले होते वेगवेगळ्या टोपलीमध्ये, त्या समोरच्या सेवकाला आदेश दिला की हे सर्व टोपल्यातील जे घमेल्यातील जे चणे आहेत त्याचा एका ठिकाणी ढग टाकायला सांगितला. आणि सर्व घोडे त्या ठिकाणी ताजे लठ्ठ घोडे होते, छोटे घोडे होते, मोठे घोडे होते, सर्व घोडे मोकळे सोडून दिले. मोकळे सोडून दिल्यानंतर ती समोरची पाहणारी मंडळी म्हणली की महाराज तुम्ही हे काय करत आहात? तर महाराजांनी सांगितलं फक्त तुम्ही याचं बघा आणि बारकाईने निरीक्षण करा. मोठ्या ढगावर सवा ज्या सगळे घोडे त्या ठिकाणी सोडले गेले त्यावेळेस झालं काय की गंमत अशी होती की जे ताजे गलेलठ्ठ घोडे होते ते त्या ढगावर तोंड खुपसून चणे बकाबका खात होते आणि मागच्या पायानं जे कमजोर घोडे होते त्या घोड्यांना लाता मारत होते आणि दुसरीकडे त्या चण्याचा सुद्धा सगळीकडे पसरून टाकत होते आणि छोट्या घोड्यांना कुठलेही चणे खायला मिळत नव्हते. म्हणून शाहू महाराजांनी त्याच्यामध्ये एक उदाहरण त्यांना दिलं की बाबा रे, हे आरक्षणाचं सुद्धा असं आहे, जिसकी संख्या जितनी भारी उसकी उतनी हिस्सेदारी. या अनुषंगानं ज्याचा त्याला जर वाटा दिला आपण, वेगवेगळे टोपले त्याचे त्याला जर दिले तर कुणावरही अन्याय होणार नाही आणि सर्वांना त्यांचा न्याय मिळेल. अशा पद्धतीनं हे एक उदाहरण त्यांनी त्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये दिलं. दुसरं उदाहरण असं होतं साथीहो त्याच्यामध्ये की एक कांबळे नावाचे सेवक होते. कांबळे नावाचे सेवक शाहू महाराजांच्या वाड्यामध्ये त्या ठिकाणी नोकरीला होते आणि त्या ठिकाणी परिस्थिती अशी भयानक होती की शाहू महाराज दौऱ्यावर गेले होते. दौऱ्यावर गेले असताना कांबळे नावाच्या सेवकांना पिण्याच्या पाण्याची तहान लागली होती. त्यांनी जे काही सार्वजनिक ठिकाणी ठेवलेलं पाणी होतं ते पाणी पिलं. पाणी पिलं म्हणून तिथल्या जी काही व्यवस्थेतील लोकांनी त्या कांबळे नावाच्या सेवकाला झोडून काढलं, त्याची पाठ सोलून काढली आणि त्याला खूप घाबरून टाकलं आणि तू नोकरी सोडून जाण्यास भाग पडलं. शाहू महाराज ज्यावेळेस बाहेर गावून आले दौऱ्यावरून, त्यांच्या हे लक्षात आलं की बाबा हा कांबळे माणूस कुठे गेला. मग त्यांनी त्याची जातीने चौकशी केली आणि त्या कांबळेला बोलून घेतलं आणि नंतर हा प्रकार सगळा विचारला तर तो खूप घाबरत होता, थरथर कापत होता की महाराज मला कशाला बोलायला लावता. मग महाराजांच्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्यानंतर त्याला महाराजांनी अभय दिलं, त्याला बोलकं केलं आणि हा सगळा प्रकार त्याच्याकडून वधवून घेतला आणि लगेच महाराजांनी त्याला त्या कामावरून थांबवलं आणि बाजूला एक ठिकाणी एक त्याला हॉटेल टाकण्यासाठी पैसे दिले, सर्व साधन सामग्री दिली आणि हॉटेल टाकल्यानंतर कांबळेचं म्हणणं झालं की महाराज माझ्या या हॉटेलामध्ये कोण येणार, तुमच्या राजवाड्यात सुद्धा मला त्या ठिकाणी लोक नोकरी करू देत नव्हते, मला पाणी पिऊ देत नव्हते, तर माझ्या हॉटेलमध्ये चहा प्यायला कोण येणार. तर शाहू महाराजांनी एक फंडा काढला की ऑफिसचे जे काही कामं असतात ती कामं करून सर्व फाईल्स तयार झाल्यानंतर स्वतः राजेच शाहू महाराज कांबळेच्या हॉटेलामध्ये जाऊन बसायचे आणि त्यांचे जे काही हाताखालची जी मंडळी होती सह्या घेण्यासाठी, तर त्यांनी असा सक्त आदेश काढून टाकला की ज्यांना ज्यांना फाईलवर सह्या घ्यायच्या आहेत त्यांनी या कांबळेच्या हॉटेलमध्ये मी बसलेला आहे त्या ठिकाणी येऊन माझ्या सह्या घ्यायच्या. आता प्रश्न असा पडला की महाराजच त्या हॉटेलामध्ये जाऊन बसले आणि ती लोक लाईन लागली सह्या घेण्यासाठी. तर त्यावेळेस महाराजांनी कांबळेला आदेश दिला की बाबा रे या सर्व लोकांना चहा देऊन टाक आणि चहा देऊन त्या कांबळेच्या हाताने त्या लोकांना चहा पाजला आणि नंतर फाईलवर सह्या केल्या. अशा पद्धतीनं शाहू महाराजांनी जातीव्यवस्था मोडीत काढण्यासाठी वेगवेगळे फंडे चालवले आणि त्या ठिकाणी आरक्षण कसं गरजेचं आहे, जातीभेद कसा मिटला पाहिजे, कुणावरही अन्याय झाला नाही पाहिजे, यासाठी शाहू महाराजांनी अतिशय मोलाचं कार्य केलं. म्हणून या आज सव्वीस जून दोन हजार बावीस रोजी मी छत्रपती शाहू महाराजांना वंदन करतो, अभिवादन करतो आणि मला सुद्धा समाज टीव्हीनं या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकाचे आभार मानतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीमराय, जय मूलनिवासी.
धन्यवाद चक्रधर पाटील सर. आपण राजर्षी शाहू महाराजांचं उदार अंतःकरणाने दिलेलं आरक्षणाचं धोरण, त्याचबरोबर कुठल्याही संस्थानात झाला नाही पाहिजे म्हणून गंगाराम कांबळेंना हॉटेल देऊन स्वतः दरबारी लोक तिथं नेऊन स्वतः चहा पाणी नाश्ता करून आधी केले आणि मग सांगितले, या पद्धतीने राजर्षी शाहू महाराजांचं कार्य होतं. आपण आलात, बहुमूल्य वेळ दिला आणि राजर्षी शाहू महाराजांच्या जीवनावर प्रकाश टाकला. धन्यवाद सर.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.